बघा मित्रांनो, आता आम्ही गवत काढतोय. बघा, आम्ही झाडापासलं गवत काढतोय बघा.
काट्याचे करू नका हो.
आहा.
पलीकडे काठी रिंगणी आहे या.
अका.
हां, टाका तिकडे बांधाव.
हा.
सायकलीच कसं वाटोळ केलंय ग. आका चप्पल घाल आका. कोण दोघी मी चप्पल घातली नाही बे. हा, टाकतं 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 खाली. हां, जाऊ तिकडं. काय मोडलं का काटा? काय काय मोडलं?
नाही, मला नाही टोच.
हा होय, काटा आहे ते काटरिंगने ही काटरिंगला हात लावू नका.
मला नाही तर टोच.
काय करते की दीदी, तू खेळत बसली का काय?
पप्पा, गावात कुठं टाकू?
टाकी तिकडे परी बांधाव.
इकडं टाक.
वाटोळ केलं पाक सायकलीचं. पलीकडे काटरिंग नाही बघा का.
आई गं. अय्यो.
हा हा, ए भूत आलंय.
नाही.
भूत येणार आहे आज.
नाही.
येत नाही.
येणार नाही. येणार.
हे झाड शेळीनं खाल्लं होतं. कसं कराडा मारून कसं फुटलं या. काटल्या छाटलेलं झाड चांगलं फुटलं या.
ह्याच्यातनं खाते असली पाणी जाते ह्याच्यातनं. अगं कुठे तिकडचं काढ की ग.
हे इथलं खडी बसलं गावात काढा घेऊ का इथं आहे ते.
मी काढल तिथंच येते. कुठलं?
हा, काढा ते.
चिल्लार यायला लागली.
हा काढू उपसून.
चिल्लार.
खातावा आली असेल. अक्का वाटतंय बरं आता तुला? अक्का आमच्या आजारी असल्यामुळं बघा आम्ही व्हिडिओ केलं नाही तर आज म्हणलं ब्लॉग टाकावं एक अनुच्या चॅनलला. अक्का आजारी पडली ती स्क्रिप्टच थांबली जाग्यावर, नाही करायचं होता. पावसानं बघा आबाळ गच भरलं या.
आमचे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटते तर कमेंट मध्ये सांगा.
हा, आणि कुठनं कुठनं बघताय हा गावठी पुनमच्या अनुजाचा व्हिडिओ, कुठनं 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 बघताय व्हिडिओ नक्की सांगा.
हसवायलाच लय येते.
हसवायला असते ह्या दिवसात. तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला गावठी पुनमच्या अनुजाच्या चॅनलवरचा नक्की सांगा. आणि पूनमची ही गावठी पुनमची अनुजा कुणा कुणाला आवडती ती पण सांगा. अक्का कुणाला आवडती ती पण सांगा.
आणि भूताचे व्हिडिओ पुन्हा इमोशनल व्हिडिओ कुणाला आवडते तर ती कमेंट मध्ये सांगा.
हा, चला भेटू पुढच्या व्हिडिओत.
सगळ्यांना बाय बाय.